अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
पराभवानंतर पहिल्यांदाच माजी खासदार विनायक राऊत दोडामार्ग दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पराभवाची गणितं मांडली. शिवाय पराभवानं निराश न होता ऍक्टिव्ह राहण्याचा सल्ला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना दिला.
ह्या पराभवाचा धक्का बसणं हा साहजिकच होतच, परंतु निवडणुकीमध्ये जय पराजय तर होतच असतात. काही वेळेला उमेदवाराच्या चुकीमुळे होतात, काही वेळेला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या थोड्याशा निष्क्रियतेमुळे होतात, काही वेळेला समोरच्या उमेदवारांच्या एक इतर बाबी ज्या अवलंबल्या जातात त्यामुळे ते पराजय होतो. त्यामुळे अशा वेगवेगळ्या कारणाने ह्या निवडणुकीचं गणित वरखाली होत असतं. त्यामुळे आपण खचून न जाता पुनश्च एकदा तेवढ्या ताकदीने आणि तेवढ्याच उत्साहाने या आपल्या सामाजिक कार्यामध्ये सहभागी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. सुदैवाने इंडिया आघाडीने आपल्या महाराष्ट्रातला जो एक पराक्रम आहे तो दाखवून दिलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राने इंडिया आघाडीला सांगितलेल्या आकड्या एवढं यश प्राप्त करून दिलं, पण दुर्दैवाने त्याच्यामध्ये आपलं कोकण मात्र टिकू शकलं नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि निवडणुकीच्या ह्या संपूर्ण राजकारणामध्ये बरे चांगले वाईट अनुभव तर आपल्याला सगळ्यांना येतच असतात आणि त्या अनुभवाचं अवलोकन करून, चिंतन करून आपण पुन्हा पुढच्या पाऊल पुढचं पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता असते. मगाशी प्रवीणभाईंनी मार्गदर्शन केलं, आमचे संदीप गवस साहेबांनी मार्गदर्शन केलं, विवेक ताम्हणकर यांनी मार्गदर्शन केलेलं. एक महत्त्वाचं आहे की विवेक ताम्हणकर यांनी जे सांगितलेलं तो मुद्दासुद्धा प्रत्येकाने लक्षात ठेवणं आवश्यकच आहे की आत्ताची निवडणूक जरी घेतली तर केवळ निकेवळ पैशाचं कारण देऊन आपल्याला आपल्या काही चुका झाल्या असतील तर त्या त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे भविष्यामध्ये वाटचाल करत असताना पाठीमागे झालेल्या चुका भविष्यामध्ये होणार नाहीत हे गृहीत धरून पुढचं मार्गक्रमण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्या अनुषंगाने जे हे मार्गक्रमण करायला यशस्वी ठरतात ना, त्यामध्येच खऱ्या अर्थाने तुम्ही एक पुढं पाऊल टाकायला यशस्वी ठराल अशी मला खात्री आहे. पैशाचा वारेमाप वापर तो होत होता, परंतु दुर्दैवाने सिंधुदुर्ग त्याच्यामध्ये खूप वाहून गेला.
आणि रत्नागिरी मात्र पैशाचा वापर तेवढाच होत होता असताना सुद्धा रत्नागिरी जिल्हा तरुण राहिला. याच्यामधला जो काय आहे ना त्याचा अवलोकन, त्याचा अभ्यास सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, शिवसेना किंवा इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून केवळ पैशाचं कारण पैशाचं कारण ठेवून आपण भविष्यामध्ये जर मार्गक्रमण करत राहिलो तर ते आपला पुढचा मार्ग आपल्याला मिळूच शकणार नाही. कारण येत्या सहा महिने ह्या सगळ्या निवडणुकांचे कालावधी आहे. म्हणजे साधारण गणेश चतुर्थीला कोणत्या परिस्थितीत आचारसंहिता लागेल आणि विधानसभा ऑक्टोबरमध्ये होणारच आहे. विधानसभा झाली की अवघ्या दीड दोन महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका येणार. आत्ता सुद्धा सव्वीस जूनला आता पदवीधरची निवडणूक लागलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा ज्या बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या येतील. त्यामुळे येणारे सहा ते आठ महिने ह्या निवडणुकांचे दिवस आहेत. त्यामुळे आत्ताच्या एका निवडणुकीमध्ये जर आपण संपूर्ण गलित गात्र होऊन जर पडून राहिलो तर मात्र पुढच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये यशाची पायरी चढू शकणार नाही. याचं भान प्रत्येक कार्यकर्त्याने आणि पदाधिकाऱ्याने ठेवण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने मी आता सुद्धा ते आकडेवारी पाहत होतो की हमखास हमखास वाटणारे गाव सुद्धा पूर्णपणे कसे धुवून गेले ते कळलंच नाही. काय भानामती झाली, लिंबू फिरलं की काय झालं ते कळलंच नाही. पण तरी सुद्धा ह्या ह्या संपूर्ण आकडेवारीचं अभ्यास यानंतरच्या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बसून करण्याची आवश्यकता आहे. आणि एक मला एक उदाहरण तुम्हाला सांगू इच्छितो. तसा पैशाचा वाटप कसं होत होतं ते मग सगळं अनेकांनी पाहिलंय किंवा मला त्यावेळेला सुद्धा थांबवण्याचा प्रकार काही काही ठिकाणी झाला, काही जणांनी डोळे झाक केले. परंतु त्यानंतर सुद्धा एक आपल्या कुडाळ तालुक्यातला एक गाव असा निघाला की त्या गावातल्या सरपंचानी मला दुसऱ्या दिवशी फोन करून विचारलं की माझ्या गावचा आधी तुम्ही फक्त आकडेवारी सांगा, बाकी काय मला सांगू नका. मी त्यांच्या गावची आकडेवारी सांगितली आणि ते म्हणाले खूप मला बरं वाटलं. त्यांनी काय केलं त्या गावच्या सरपंचानी, त्यांना कळलं की आपल्या गावामध्ये प्रत्येक मतदार निहाय पैशाचं वाटप झालेलं आहे. आणि मग त्यांनी काय केलं, आदल्या दिवशी त्यांनी आणि त्यांचा आमचा शाखा प्रमुख आहे सरपंच आणि तिथला शाखा प्रमुख, ह्या त्या गावातल्या इंडिया आघाडीच्या समर्थकांच्या सगळ्या मतदारांकडे ते गेले, त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करून त्यांना सांगितलं की तुम्ही पैसे घेतलात मला माहिती आहे, पण आमची इज्जत वाचवण्यासाठी पैसे घेऊन सुद्धा तुम्ही मशाल चिन्हाला मतदान करा. शंभर टक्के मता म्हणजे आपल्या इंडिया आघाडीच्या समर्थकांच्या शंभर टक्के मतदारांच्या घरी ते सरपंच आणि ते शाखा प्रमुख दोघेच जण गेले, बाकी कोणाला घेतलं नाही.
आणि परिणाम असा झाला की तो गाव पैसे घेऊन सुद्धा प्लसमध्ये आला. त्या सरपंचाला समाधान एवढ्यासाठी वाटलं की आम्ही मतदारांकडे जाऊन त्यांना पुन्हा एकदा आपली बाजू समजून सांगण्यासाठी यशस्वी झालो आणि मतदारांनी सुद्धा त्यांना पोचपावती दिली. हा प्रकार भविष्यामध्ये एवढी जागरूकता, एवढी तत्परता इंडिया आघाडीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला ठेवावीच लागेल, कारण भविष्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा पैसा, आता तर पाऊस पडला, पुढे महापूर येण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न राहिलेला आहे. आणि म्हणून ह्या महापुरापासून वाचण्यासाठी पदाधिकारी सक्षम राहणं, पदाधिकारी कार्यक्षम राहिलं तर मतदार त्याला प्रतिसाद देतात, हे त्या कुडाळ तालुक्यातल्या निवजे नावाच्या गावाने दाखवून दिलेलं आहे. एक आता मी पाहिलं की संपूर्ण सावंतवाडी मतदारसंघामध्ये अवघे पंचवीस किंवा सव्वीस गावामध्ये मार्जिनल हे आहे, मार्जिनल म्हणजे दोन तीन चार पाच काही ठिकाणी एक सुद्धा आहे. ह्या मताधिक्यावर आपण
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.